मागच्या अनेक दिवसापासून नाशिकमध्ये, म- दिवस म्हणण्यापेक्षा अनेक वर्षापासून I T पार्कचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात ऐकू येतो आपल्याला. कोण म्हणतं आडगावला I T park आलं, कुठला उमेदवार म्हणतो की व अक्राळेला I T park आलं, पण मुळात ज्या व, गोष्टी दिसायला हव्यात I T पार्कच्या संदर्भात त्या काही दिसत नाही आहे आणि ते कुठेतरी नाशिकच्या शहरापासून तीस चाळीस किलोमीटर लांब जाते. याच्यावरती तुमचं काय मत आहे?
बघा, नाशिकचा खासदार हा काही रस्ते करणारा, सभामंडप बांधणारा किंवा स्मशानभूमी बांधणारा नको आहे. I T पार्कच्या ह्या फक्त कागदावर घोषणा आहे. अहो, I T park ह्या शहरामध्ये आ- अत्यावश्यक आहे. पाच सिट्यांमध्ये नाशिक शहर येतं. या महाराष्ट्रातल्या पहिल्या पाच शहरांमध्ये या शहराचा नंबर लागतो. त्या शहराला एक I T hub नाही. चार एम I D C मोठ्या आहे मतदारसंघामध्ये, एक मोठा प्रोजेक्ट नाही. एक मोठा प्रोजेक्ट दाखवा मला या खासदारांनी की दहा हजार लोक एका वेळी त्या ठिकाणी कामगारसाठी त्यांना योजना अ, संधी मिळेल असा एखादा रोजगार दाखवा. हे सगळे फक्त बोलतात. आमचं पहिलं धोरण आहे या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये आणि ते शहराच्या ठिकाणी मोठं I T hub आणायचं. त्या I T हबच्या माध्यमातून तरुणांना रोजगार निर्मिती द्यायची. त्याचबरोबर ज्या चार एम I D C आहेत आपल्याकडे, गोंदे, सिन्नर, सातपूर आणि अंबड, या चार एम I D C आहेत. या एम I D सीत मोठे प्रोजेक्ट या शहरात आणून त्या माध्यमातून बेरोजगारीवर सगळ्यात मोठा जो प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झाला आहे तो सोडवण्याचा माझा प्रयत्न असेल. प्रयत्न नाही तर शंभर टक्के मी करून दाखवेल.